आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदत करण्यासाठी पुरंदर हवेलीचे माजी आमदार, भाजपचे नेते माननीय संजयजी जगताप, राजेंद्र सातभाई प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव मंडळ जेजुरी नगर परिषदेचे नगरसेवक आदरणीय अमोलदादा सातभाई यांच्या वतीनं धाराशिव जिल्हा इथं लहान मुलांसाठी ड्रेस, महिलांसाठी ड्रेस, साडी, लहान मुलांकरता ड्रेस, पुरुषांसाठी कपडे, 1000 किट देण्यात आले आहेत. यावेळी त्यांचा स्वीकार करताना संस्थापक अध्यक्ष अप्पासाहेब भांडवलकर, संस्थापक सदस्य राहुल काका भोंडे, संस्थापक दत्ताशेठ सूर्यवंशी, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष समीरभाई मुलानी, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्यामदाजी जगताप, पुरंदर तालुका सचिव दिलीप बापू गुरव, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जरांडे, दीपक मोरे, सचिन कुंभार, अनिल भोंडे, शेखर काकडे, जेजुरी महिला शहर अध्यक्ष मयुरीताई जरांडे, शलाकाताई मोरे, योगिताताई मोरे, दीपालीताई कुंभार. तरी आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करत आहोत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.